नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज आम्ही उडदाचे पापड घालायला घेतले आहेत. जे आजकाल तयार पीठ मिळतं उडदाच्या पापडांचं, पण त्याचे पापड पांढरे होतात आणि कोकणामध्ये आम्हाला अशा लाल प्रकारचे पापड खायला खूप आवडतात. तर तुम्ही जे तयार पीठ मिळतं ते वापरून सुद्धा त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून, हिंग घालून तुम्हाला ज्या चवीचे तुम्हाला पापड हवेत त्या पद्धतीने थोडे तिखटसर पापड तुम्ही करू शकता. उडदाची डाळ दळून आणली आणि त्याच्यामध्ये पापडखार, तिखट मीठ, हिंग घातला आणि जरा लालसर तिखट जास्ती असेल आणि ते घातलं तर लालसर पापड होतात. आजकाल जरा लालसर पापड कमी मिळतात खायला, कारण की आता आजकाल कंपनीचे पापड डायरेक्टच विकत येतात पॅकिंगमध्ये, तर सो लोक तेच घेऊन जास्ती तळून खातात. पण ह्या पापडांची जी चव आहे ती एक वेगळ्या प्रकारची चव आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पापड घरी करून बघा. आम्ही आज नवीन प्रकारे ह्या पापड घालायला घेतले. उडदाच्या पिठामध्ये तिखट मीठ, पापडखार आणि हिंग असं घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे पापडाचं जे पीठ आहे त्याचे गोळे असे करायचे आपल्याला आणि ते घट्ट भिजवायचं आहे. खूप जितकं घट्ट भिजवता येईल तितकं हे घट्ट भिजवायचं आहे. हे पातळ होऊन चालत नाही, कारण ह्या प्रोसेसने आपल्याला पुढे ते कुटावं लागतं. त्याला कुटून आपल्याला पूर्ण मऊ करून घ्यावं लागतं. त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ खूप घट्ट भिजवायचं आहे. आणि त्यानंतर आमच्याकडे विहिरी अवेलेबल असते पोफळीची, त्याच्यामध्ये आम्ही ते कुटून घेतो. हे जे पीठ आहे कुटलेलं तर हे थोडंसं अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याला जरा चांगला ताण येऊन लांब होतं ते आणि त्याच्या लाट्या फारच सुंदर होतात. दोरा घेतलाय, या दोऱ्याला थोडासा तेलाचं बोट लावून घ्यायचंय. साधा आपला दोरा असतो गोधडीचा, तो सुद्धा चालेल. आणि त्याला असं तेलाचं बोट घ्यायचंय आणि आपल्याला ज्या पद्धतीने छोटे मोठे कसे पापड हवेत त्या पद्धतीच्या इथे आपण आता लाट्या पाडून घ्यायच्या. अशा लाट्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण घोटून घ्यायचे हातावरती. पुन्हा एकदा पाडलेली लाटी आहे जी ती आपल्याला पूर्णतः हातावर अशी घोटून घ्यायची, जेणेकरून आपला पापड गुळगुळीत होईल. अशा प्रकारे हा पापड लाटून आपला तयार झालेला आहे वाळत घालण्यासाठी. तुम्हाला जर छोटा साईज हवा असेल तर तुम्ही ही गोळी आहे जी ती छोटी करून पापडाचा आकार छोटा करू शकता, परंतु याला पीठ कमी लावायचं आहे लाटताना. जर खूपच पांढरं पीठ याला लावलं तर पापड पूर्णतः पांढरा होऊन जातो आणि नंतर तो पापड टिकायला जो आपल्याला हवा असतो, पुढे आपल्याला 6 महिने तरी जर पापड टिकायला हवा आहे आपला चांगल्या पद्धतीने, तर याला लाटताना थोडंसं पीठ कमी लावा, जेणेकरून तुमचा हा पापड टिकण्याला जास्ती मदत होईल.
अशा प्रकारे काम करून आणि त्या कामाचा आनंद घेऊन जर वेगवेगळ्या प्रकारचे असेच पापड घालून ठेवलात तर तुम्हाला पुढे पावसाळ्यामध्ये तळून किंवा भाजून कुरकुरीत पापड खाता येतील. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.